लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लातूर शहरातील सिद्धेश्वर चौक ते रत्नापूर चौक जाणारे रोड लगत असलेल्या नामदेव सलगर यांच्या पत्राच्या शेडच्या पाठीमागे मोकळ्या जागेत छापा मारून तिर्रट नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना सहा जणांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये त्रेसष्ट हजार पाचशे चाळीस रुपये रोख व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले असून गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सिद्धेश्वर चौक ते रत्नापूर चौककडे जाणाऱ्या रोडवरील नामदेव सलगर यांच्या पत्राच्या शेडच्या पाठीमागे मोकळ्या जागेत बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री छापा टाकण्यात आला. यादरम्यान शून्य सहा आरोपी तिर्रट नावाचा जुगार पैसे लावून खेळत व खेळवीत असताना सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. यामध्ये रोख रक्कम त्रेसष्ट हजार व जुगाराचे साहित्य जप्त केला आहे. यामध्ये आरोपी एक अमोल लक्ष्मण शिंदे, वय बेचाळीस वर्ष, राहणार रत्नापूर चौक, लातूर. दोन सिद्धेश्वर विष्णू तोडकर, वय चोवीस वर्ष, राहणार कासारगाव, तालुका जिल्हा लातूर. तीन निलेश अनिल मोहिते, वय चोवीस वर्ष, राहणार कासारगाव, तालुका जिल्हा लातूर. चार जरीफ तैमोर शेख, वय तीस वर्ष, राहणार तेलीगल्ली, लातूर. पाच प्रसाद प्रकाश जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार हरंगुळ खुर्द, तालुका जिल्हा लातूर. सहा सागर संजय मगर, वय चोवीस वर्ष, राहणार सिद्धेश्वर चौक, लातूर. यांच्याविरुद्ध गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा नोंद करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास गांधी चौक पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, योगेश गायकवाड, नितीन कटारे, मनोज खोसे, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.